एका निवृत्त शिक्षिकेची कोट्यवधींची फसवणूक सायबर फसवणुकीतून करण्यात आली आहे. ऑनलाईन विश्वातील वाढते धोके, सायबर गुन्हेगार किती चाणाक्ष आणि निर्दयी असू शकतात याचे एक धक्कादायक उदाहरण मुंबईत समोर आले आहे. एका निवृत्त शिक्षिकेला ऑनलाईन लॉटरी जिंकल्याचे लालच दाखवून तब्बल एक पूर्णांक दोन दशांश कोटी रुपयांना लुटले आहे. आयुष्यभराची कमाई गमावल्याने या शिक्षिकेला मोठा मानसिक धक्का बसला असून या घटनेने सायबर फसवणुकीचे वाढते प्रमाण आणि त्याबाबतच्या जनजागृतीची तातडीची गरज आहे. मुंबईतील बोरिवली येथे राहणाऱ्या श्रीमती लीलाबाई जोशी वय बहात्तर या एका निवृत्त एल शिक्षिका आहेत. त्यांना कोणीही नातेवाईक नाहीत, त्या एकट्याच राहतात. त्यांच्या पतीचे निधन झाले होते आणि त्यांना मुले नाहीत. आपल्या आयुष्यभराच्या मेहनतीने त्यांनी एक पूर्णांक पाच दशांश कोटी रुपयांची बचत केली होती, जी त्यांनी बँकेत आणि काही लहान गुंतवणुकींमध्ये सुरक्षित ठेवली होती. लीलाबाईंना स्मार्टफोन वापरण्याची आणि ऑनलाईन सेवांची थोडीफार माहिती होती, पण त्या सायबर गुन्हेगारीच्या धोक्यांबाबत त्यांना पुरेशी माहिती नव्हती. गेल्या वर्षी लीलाबाईंना एका अज्ञात नंबरवरून व्हॉट्सॲपवर एक मेसेज आला. मेसेजमध्ये असे लिहिले होते की त्यांनी एका आंतरराष्ट्रीय लॉटरीत पाच कोटी रुपये जिंकले आहेत. लॉटरी कंपनीचे नाव आणि काही आकर्षक ग्राफिक्सही त्या मेसेजमध्ये होते. लीलाबाईंना सुरुवातीला विश्वास बसला नाही, पण नंतर त्यांना एका परदेशी नंबरवरून फोन आला. फोनवरील व्यक्तीने स्वतःला लॉटरी कंपनीचा अधिकारी असल्याचे सांगितले आणि त्यांना बक्षीस मिळवण्यासाठी काही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल असे सांगितले गेले. फोनवरील व्यक्तीने लीलाबाईंना अत्यंत विश्वासात घेतले. त्यांना बक्षिसाची रक्कम मिळवण्यासाठी processing fee, tax, R T, terrorist clearance certificate अशा विविध कारणांखाली पैसे भरायला सांगितले. सुरुवातीला लहान रकमांची मागणी करण्यात आली, जी लीलाबाईंनी सहज दिली. गुन्हेगारांनी लीलाबाईंना खात्री दिली की ही शेवटची फी असेल आणि त्यानंतर त्यांना लगेच बक्षिसाची रक्कम मिळेल. प्रत्येक वेळी जेव्हा लीलाबाई पैसे पाठवत तेव्हा त्यांना नवीन अडचण सांगून आणखी पैशांची मागणी केली जात असे. कधी बँक ट्रान्सफर लिमिट, कधी सरकारी नियमांमधील बदल, तर कधी परदेशी चलन रूपांतरण शुल्क अशा विविध युक्त्या वापरून त्यांच्याकडून पैसे उकळले जात होते. लीलाबाईंनी त्यांच्या बँकेतून फिक्स डिपॉझिट मोडून आणि काही लहान गुंतवणुका विकून हे पैसे पाठवले. त्यांना वाटले की लवकरच त्यांना पाच कोटी रुपये मिळतील आणि त्यांचे आयुष्य अधिक सुखकर होईल. जवळपास एक वर्षभर हा प्रकार सुरू होता आणि या काळात लीलाबाईंनी एक पूर्णांक दोन दशांश कोटी रुपये गमावले होते. सायबर गुन्हेगारांनी त्यांना वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितले होते, जे बनावट नावांनी उघडले गेले होते. जेव्हा लीलाबाईंनी त्यांची सर्व बचत गमावली आणि त्यांना अजूनही लॉटरीची रक्कम मिळाली नाही, तेव्हा त्यांना संशय येऊ लागला. त्यांना त्यांच्या एका जुन्या विद्यार्थ्याचा, जो आता सायबर सुरक्षा अधिकारी आहे, त्याचा फोन नंबर आठवला.
त्यांनी त्याला फोन लावून सर्व हकीकत सांगितली. विद्यार्थ्याने तात्काळ प्रकरण ओळखले आणि ही सायबर फसवणूक असल्याचे लीलाबाईंना सांगितले. या धक्क्याने लीलाबाई पूर्णपणे हळहळल्या. त्यांनी तात्काळ मुंबई पोलिसांच्या सायबर सेलमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. पोलिसांचा तपास आणि गुन्हेगारांचा शोध. पोलिसांनी लीलाबाईंनी केलेले सर्व व्यवहार, आलेले फोन कॉल्स आणि मेसेजेसची चौकशी सुरू केली. त्यांना समजले की हे सायबर गुन्हेगार प्रामुख्याने झारखंड आणि पश्चिम बंगालमधील काही ठिकाणाहून कार्यरत होते. त्यांनी वापरलेले बँक खाते, फोन नंबर आणि I P address यांचा मागोवा घेण्यास सुरुवात केली असता प्राथमिक तपासानंतर पोलिसांनी काही संशयितांना ओळखले. हे गुन्हेगार वेगवेगळ्या राज्यांमध्ये काम करत होते. त्यांची एक मोठी टोळी होती असे समोर आले. त्यांना पकडण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आली. पोलिसांना आशा आहे की लवकरच ते या टोळीतील मुख्य सूत्रधारांना पकडतील आणि लीलाबाईंच्या पैशांचा काही भाग का होईना त्यांना परत मिळवता येईल. समाजावर परिणाम आणि गंभीर प्रश्न. या घटनेने समाजासमोर अनेक गंभीर प्रश्न उभे केले आहेत. स्टार सायबर साक्षरतेची गरज. ज्येष्ठ नागरिक आणि तंत्रज्ञानाबाबत कमी माहिती असलेल्या लोकांसाठी सायबर साक्षरता कार्यक्रम किती महत्त्वाचे आहेत हे या घटनेतून स्पष्ट होते. स्टार आमिषांपासून सावधान. ऑनलाईन लॉटरी, आकर्षक नोकरीच्या संधी किंवा मोठे बक्षीस अशा आमिषांपासून दूर राहणे किती महत्त्वाचे आहे. कोणताही व्यक्ती किंवा संस्था तुम्हाला पैसे न भरता मोठे बक्षीस देण्याचे आश्वासन देत असेल तर ते संशयास्पद असते. स्टार बँक आणि गोपनीय माहितीची सुरक्षा. आपली बँक खात्याची माहिती, ओटीपी ओटीपी आणि इतर गोपनीय माहिती कोणासोबतही शेअर न करण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. स्टार सायबर गुन्हेगारांचे जाळे. सायबर गुन्हेगारांचे जाळे किती मोठे आणि संघटित असते हे यातून दिसून येते. ते वेगवेगळ्या राज्यांतून आणि अगदी देशातूनही आपली फसवणूक करू शकतात. प्रतिबंधात्मक उपाय आणि जनजागृती. या घटनेतून धडा घेऊन सामान्य नागरिकांनी अत्यंत सावध राहणे आवश्यक आहे. स्टार अज्ञात मेसेजेस, कॉल्सना प्रतिसाद देऊ नका. तुम्हाला माहिती नसलेल्या नंबरवरून आलेल्या लॉटरी, बक्षीस किंवा त्वरित पैशांच्या आमिषांना बळी पडू नका. स्टार माहिती पडताळा. कोणत्याही संस्थेकडून कॉल किंवा मेसेज आल्यास त्यांची अधिकृत वेबसाईट तपासा किंवा थेट त्यांच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. स्टार गोपनीय माहिती शेअर करू नका. तुमचा बँक खाते क्रमांक, A T M PIN, credit card number, O T P किंवा पासवर्ड कोणासोबतही शेअर करू नका. स्टार बँकेच्या नियमांची माहिती घ्या. तुमची बँक तुम्हाला कधीही फोनवर किंवा मेसेजद्वारे गोपनीय माहिती विचारत नाही हे लक्षात ठेवा. स्टार सायबर सेलशी संपर्क साधा. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तात्काळ सायबर पोलिसांशी टोल फ्री हेल्पलाईन एकोणीसशे तीस किंवा W W W dot cybercrime dot gov dot I N संपर्क साधा.
या घटनेने मुंबईकरांना आणि देशभरातील नागरिकांना सायबर फसवणुकीच्या धोक्यांबद्दल गंभीरपणे विचार करण्यास भाग पाडले आहे. ऑनलाईन विश्वातील धोके ओळखणे आणि त्यापासून स्वतःचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.